नमस्कार, आज आपण अगदी झटपट होणारे मस्त असे कुरकुरीत पोह्यांचे वडे बनवतोय. अगदी आयत्या वेळेस कोणी पाहुणे आले किंवा संध्याकाळी चहासोबत काही स्नॅक्स हवा असेल तरीसुद्धा आपण हे करू शकतो. तर हे वडे करण्याकरता इथे आपण दोन कप पोहे घेतलेले आहेत. जाडे पोहे आहेत हे, जे आपण कांदे पोहे करण्याकरता वापरतो तेच पोहे मी इथे घेतलेले आहेत. स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा आपण हे धुवून घ्यायचे. इथे हे पोहे मी धुवून घेतलेत आणि दहा मिनटं आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे यातलं अतिरिक्त पाणी असेल ते पोहे शोषून घेतील. तर पोहे आपण दहा मिनटाकरता ठेवले आहेत, तोपर्यंत इथे आपण एक चटणी करून घेऊयात. तर त्याकरता मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली आहे कोथिंबीर, थोडासा पुदिना, तीन चार हिरव्या मिरच्या आणि चार ते पाच लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. एक चमचा डाळवं घालायचं आहे, म्हणजेच फुटाण्याची डाळ घालायची आहे, त्यामुळे चटणी अशी छान मिळून येते. आणि साधारण दोन टेबलस्पून इतकं दही घातलेलं आहे, दह्यामुळे छान असा रंग येतो. चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडीशी चिमूटभर साखर घातलेली आहे. मिक्सरला छान वाटून घ्यायची आणि ही पहा छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तर आता इथे आपले पोहेसुद्धा व्यवस्थित असे हे भिजलेले आहेत. एका ताटामध्ये मी हे काढून घेते. सगळे पोहे असे हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे. व्यवस्थित असे छान हे भिजलेले आहेत आणि हाताने असे हे अलगद आपल्याला हे मळून घ्यायचे आहेत. ह्याचा एक आपल्याला गोळा तयार करायचा आहे. आवश्यक असेल तर साधारण एक दोन चमचे इतकंच पाणी घ्यायचं. मी इथे अजिबात पाणी घातलेलं नाही. हे पहा छान असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. त्यानंतर इथे एक बटाटा उकडून मी घेतलेला आहे आणि तो असा हातानेच आपण स्मॅश करून घ्यायचा आहे आणि ह्या पोह्यांमध्ये आपल्याला हा बटाटा मिक्स करायचा आहे. इथे मी एकच मध्यम आकाराचा बटाटा घेतला, जास्त बटाटा घ्यायचा नाही, नाहीतर मग वडे ना तेलकट होतात. तर आता ह्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा, एक बारीक कांदा चिरून घातलेला आहे, एक लहान गाजर किसून घातलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या आहेत आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं अशी बारीक चिरून घातलेली आहे, त्यामुळे छान असा स्वाद येतो. आणि अगदी बारीक चिरून अशी जास्त अशी कोथिंबीर आपल्याला घालायची आहे, पाव टीस्पून हळद आणि आवडीप्रमाणे आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. इथे साधारण अर्धा चमचा मी जिरे घातलेले आहेत, अख्खेच जिरे घातलेले आहेत, तुम्ही जिरेपूडसुद्धा घालू शकता. आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर आपण चाट मसालासुद्धा घालू शकतो किंवा चाट मसाला नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस पिळला तरीसुद्धा चालू शकेल.
तर आता हे सगळं मिश्रण आपल्याला असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आवश्यक असेल तरच आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. हे पहा, छान असा याचा गोळा करून घ्यायचा आहे मस्त असा. मी इथे ह्यामध्ये अजिबात पाणी वापरलेलं नाही. हे पहा, छान असं आपलं हे वडे करण्याकरताचा गोळा आपला मळून झालेला आहे. हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि ह्यातला थोडासा भाग घेऊन असे आपल्याला याचे चपटे असे गोळे करायचे आहेत, वडे करून घ्यायचे आहेत. जास्त जाड करायचे नाहीत, असे पातळच करून घ्यायचे म्हणजे छान असे खुसखुशीत होतात एकदम. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही याला कुठलाही आकार देऊ शकता, पण इथे मी हे असे गोल आणि चपटे वडे करत आहे. हे पहा, असे पातळ असे आपल्याला गोलाकार हातावर फिरवून असे हे वडे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी असे काहीसे वडे करून घेतलेत थोडेसे आणि थोडं पीठ बाजूला ठेवून दिलेलं आहे. तर आता एकीकडे तेल तापत ठेवलं, तेल छान तापून द्यायचं कडकडीत आणि त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला हे वडे सोडायचे आहेत. लगेचच ह्याला चमचा किंवा झारा लावायचा नाही, थोडे आपल्याला दोन मिनटं असेच ठेवायचे आहेत आणि वरून ह्यावर तेल असं सोडायचं आहे झाऱ्याने. हे पहा, छान असे दोन्ही बाजूने आलटून पालटून सोनेरी रंगावर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. जास्त अगदी लाल करायचे नाहीत, कारण हे बाहेर काढल्यावर थोडे थंड झाले की अजून जास्त लाल होतात, त्यामुळे अशा सोनेरी रंगावर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. पहा, मस्त असा छान रंग आलेला आहे आणि मस्त असे अगदी खुसखुशीत वडे आपले तयार होतात. तर असेच मी आता हे राहिलेले सुद्धा वडे तळून घेते. आता छान पावसाळा सुरू आहे, तर मस्त असे गरमागरम वडे खायला खूप छान लागतात आणि आयत्या वेळेस जर कोणी पाहुणे आले तरीसुद्धा आपण हे करू शकतो. लहान मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा अगदी मस्त अशी ही रेसिपी आहे. हे पहा, इथे छान असे आपले हे वडे तळून झालेले आहेत. तर कशी वाटली ही आजची रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि ही पुदिन्याची चटणी तर खूप छान लागते. हे वडे तुम्ही ह्या चटणीसोबत किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. तर नक्की अशा प्रकारे हे वडे करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.